Good morning, Shri Swami Samarth. Welcome to mini blog. तर सकाळी सकाळी सुंदर असं स्वामींचं दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात केली की दिवस खूप प्रसन्न जातो. आंघोळ झाली की स्वामींची पूजा वगैरे झालेली असते तोपर्यंत. तर इकडे स्वामींची पूजा झाली तर मस्त असं स्वामींची आजची देवपूजा बघा. ह्यांनी केलेली पूजा बरं का. ह्यांनी केली की भरगच्च अशी भरपूर फुलं वगैरे असतात बागेतली, मी आणून देते फुलं आणि ते असे सगळे स्वामींना फुलं वाहतात. आणि कधी कधी स्वतः जर बागेमध्ये गेले ना तर ते स्वतः तोडून भरपूर अशी फुलं घेऊन येतात. इकडे छान अशी गॅसची पूजा करून घेतली. गॅसची पूजा केली की किचनमध्ये प्रसन्न वाटतं आणि स्वयंपाक करायला सुद्धा बरं पडतं. तर सकाळी सकाळी अन्नपूर्णेची पूजा केली, दूध तापायला ठेवलं आणि मग मी आलेली आहे बागेमध्ये. बागेमध्ये आले की फुलं तोडायला बरं पडतं. फुलं तोडून देवपूजा करायची, पण त्या अगोदर रांगोळी वगैरे काढायची. तर इकडे बघू शकताय छान छान सुंदर अशी आपल्या बागेतली भरपूर अशी फुलं. आत्ता हल्ली बागेमध्ये भरपूर फुलं येतात, त्यामुळे मला बरं पडतं. विकतची जास्त फुलं आणायची काय गरज लागत नाही. तर बघा आज भरपूर अशी साफसफाई केलेली आहे. आज रोजच्यापेक्षा खूप लवकर उठले, बेडरूम आवरलं, दुकान आवरलं, तर असे भरपूर असे क्लिनिंग केलेली आहे आजसुद्धा. त्यामुळे आज लवकर उठले रोजच्यापेक्षा, कारण क्लिनिंग सध्या चालू आहे आणि आपला डिटेलमध्ये व्हिडिओ क्लिनिंगचा संध्याकाळी साडेनऊला येईल, तर तो पण तुम्ही नक्की पहा बरं का. आणि जे तुमच्या तुम्ही जर मोठे ब्लॉग पाहत नसाल तर नक्की पाहत जा. तिकडे बघू शकताय छान अशी आज पण सुंदर अशी गणपती बाप्पाची सुंदर सुरेख रांगोळी शेअर केलेली आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीने खूप सुंदर दिसते बरं का ही सुद्धा रांगोळी, आणि काढायला पण इझी आहे, पटकन येईल अशी. आजसुद्धा खूप घाई गडबड होती, त्यामुळे एडवाकटी जास्वंदीचं फूल काढलं आणि पटकन असं उंबरापूजन करून घेतलं. तर कशी वाटते रांगोळी गणपती बाप्पाची नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही किती मी काढलेल्या मी शेअर केलेल्या रांगोळी तुम्ही किती काढल्या हे नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे उंबरापूजन वगैरे करून घेतलं आणि खरंच बघा इतकं प्रसन्न वाटतं ना हे. येऊ किती बी मला काम असू द्या आणि कितीही घाई गडबड असू द्या, पण हे काम माझं कधीही चुकत नाही. न चुकता हे उंबरापूजन, दारामधली रांगोळी आणि त्यानंतरच मग माझ्या बाकीच्या सगळ्या गोष्टीला सुरुवात असते. इकडे छान सुंदर गणपती बाप्पाची जवळनं दाखवते रांगोळी. त्यानंतर देवपूजा करून घेतली. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपली देवपूजा.
खाली पडलो आकाशी
तर बघा आज विड्याची पानं लावली होती, मंगल कलशला पाणी बदललं, घासून घेतला कलश, मळवट भरला देवी आईला मस्त.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी वैशाखासी चोरी वैशाखा अमृत वाचून कुंडली
आणि त्यानंतर बघू शकताय मस्त अशी देवपूजा. तर गणपतीची आरती बसून केली. त्यानंतर दुर्गे दुर्घट भरी आपली देवीची आरती करते ना मी, तर ती वाकून केली.
सर्व ईश्वर
बसून पण जरा पाय माझा थोडासा दुखतो, त्यामुळे दम पण काढत नाही.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी वैशाखासी चोरी अमृत वाचून कुंडली
आणि देवपूजेला तर नाही नाही म्हटलं तर एक तास मला लागतोच लागतो आणि त्यामुळे माझा गुडघा खूप दुखतो. कमी वयामध्ये जर आपल्याला अशी दुखणी लागली तर खूप अवघड आहे बघा, घरामध्ये दुसरं करायला कोण नसलं की. चला तर मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट.